नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S Amol या चॅनलमध्ये. आज आपण पंडित जवाहरलाल नेहरु यांच्या जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. पहा, चौदा नोव्हेंबर म्हणजेच अर्थात बालदिन म्हणून पण साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरु यांची जयंती किंवा बालदिन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व विद्यार्थी. आज पंडित नेहरू यांचा जन्मदिवस, तो दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. जवाहरलाल मोतीलाल नेहरू हे भारताचे पण पहिले पंतप्रधान व भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अग्रणी असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय नेते होते. ते पंडित नेहरू व चाचा नेहरू या नावानेही ओळखले जातात. तीस वर्षापेक्षा जास्त काळ भारतीय राजकारणात असणारे भारताचे सलग तीन वेळेसचे पंतप्रधान, सतरा वर्ष भारताचे पंतप्रधान असलेले एकमेव नेते म्हणून म्हणजेच जवाहरलाल नेहरू. पण याच नेहरूंबद्दल काश्मीरचा मुद्दा आणि चीनसोबत झालेला पराभव यामुळे भारतीय समाजात रोष आहे. त्यामुळे समाजातील काही लोक नेहरूंवर खूप टीका कर पण करतात. जवाहरलाल नेहरूंचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी उत्तर प्रदेशमध्ये झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू काँग्रेसचे त्या काळातील मवाळ गटातील नेते होते आणि त्याचबरोबर वकीलही होते. अशा प्रकारे एक सधन कुटुंबातील जवाहरलाल नेहरू एकुलते एक मुलगा होते आणि त्यांना एकूण तीन बहिणी होत्या. मूळचे काश्मीरी पंडित असणारे नेहरू कुटुंबीय उत्तर प्रदेशातील अलाहाबादमध्ये स्थायिक झाले होते. एक सधन कुटुंबातील असल्यामुळे जवाहरलाल नेहरू यांचे प्राथमिक शिक्षण त्यांच्या घरीच झाले. त्यांचे शिक्षक त्यांना घरी घरीच येऊन शिकवत असत. त्यानंतर जवाहरलाल इंग्लंडला शिक्षणासाठी गेले. तेथे त्यांचे शिक्षण हॅरो या शाळेमध्ये झाले. त्यानंतर त्यांनी ट्रिनिटी कॉलेज कॅम्ब्रिजमधून नॅचरल सायन्स ही पदवी घेतली एकोणीसशे दहा साली. पुढे त्यांनी इनर टेम्पल लंडनमध्ये आपले वकिलीचे शिक्षण चालू केले. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी वकिलीचे शिक्षण पूर्ण करून प्रॅक्टिस सुरू केली. अलाहाबादमध्ये येऊन त्यांनी वकिलीची दोन प्रॅक्टिस सुरू केली, पण आपल्या वडिलांप्रमाणे ते यशस्वी झाले नाही. त्यांचे मन वकिलीत रमत नव्हते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी व्हायची त्यांना आवड होती. त्यांचे सगळे लक्ष तिकडेच असायचे. इंग्लंडमध्ये शिकत असताना ते आपल्या वडिलांना पत्र लिहित तेव्हा सांगत, असत की तुम्ही मावळा गट सोडून जहाल गटात सामील व्हा, लाल बाल पाल यामध्ये सामील व्हा, असे ते त्यांच्या वडिलांना सांगत असत. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी प्रथम काँग्रेसच्या अधिवेशनात भाग घेतला. एकोणीसशे सोळामध्ये त्यांचा विवाह कमलादेवी यांच्यासोबत झाला. एकोणीसशे सतरामध्ये कमलादेवी यांनी एका मुलीला जन्म दिला, तिचे नाव जिचे नाव ठेवले इंदिरा प्रियदर्शिनी. त्यांनाच पुढे संपूर्ण जग इंदिरा गांधी म्हणून ओळखले लागले. जेव्हा नेहरू भारतीय राजकारणात आले तेव्हा त्यांना जहाल नेते म्हणून ते सगळीकडे प्रचलित झाले. त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या आणि गोपाळकृष्ण गोखले यांच्या बावळ राजनीतीचा विरोध केला. नेहरूंनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात होम रूल लीगने केली, जिची स्थापना टिळकांनी केली होती. ॲनी बेझंट यांचा नेहरूवर खूप प्रभाव पडला. ते होम रूल लीगचेही सचिव झाले. एकोणीसशे सोळामध्ये त्यांची भेट गांधीसोबत झाली. गांधीजींनी एकोणीसशे वीसमध्ये असहकार आंदोलनाची सुरुवात केली. उत्तर प्रदेशातील या आंदोलनाचे नेतृत्व नेहरूंनी केले. चौरी चौरामध्ये झालेल्या हिंसेनंतर गांधीजींनी आंदोलन स्थगित केले. त्यानंतर काँग्रेस दोन गटात विभागणी विभागली गेली. सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांनी मिळून स्वराज्य पार्टी तयार केली, पण जवाहरलाल हे गांधीजीसोबतच राहिले. स्वतःच्या वडिलांना विरोध करून एकोणीसशे तेवीसमध्ये ते काँग्रेसचे सामान्य सचिव बनले. एकोणीसशे अठ्ठावीस साली मोतीलाल नेहरूंनी बनवलेल्या नेहरू अहवालाला जवाहरलाल यांनी विरोध केला. त्यांनी पूर्ण स्वराज्याची मागणी केली. नेहरू गांधीजींना गुरु मानत होते. एकोणीसशे सत्तावीसमध्ये नेहरूंनी पूर्ण स्वराज्याची मागणी केली, पण काँग्रेसने त्यांना पाठिंबा नाही दिला. गांधीजी स्वतः एकोणीसशे एकोणतीसपर्यंत पूर्ण स्वराज्याच्या विरोधात होते. स्वातंत्र्यानंतर नेहरूंनीच गांधीजींच्या स्वप्नातील भारत बनवायचं ठरवलं. एकोणीसशे एकोणतीस नंतर खऱ्या अर्थाने जवाहरलाल राष्ट्रीय नेत्याच्या रूपाने देशासमोर आले. एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशन जवाहरलाल नेहरूमुळेच पूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसच्या अधिवेशनात संमत करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला सभेत बोलताना नेहरूंनी पूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि तो दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. पुढे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर याच दिवसाची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. नेहरू एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे सदतीस, एकोणीसशे एक्कावन्न आणि एकोणीसशे चोपन्न या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले. नेहरू स्वातंत्र्य संग्रामात नऊ वर्षापेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिले. जवाहरलाल नेहरूंनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेले. जवाहरलाल नेहरू मानवतावादी नेते होते. एकोणीसशे शेहेचाळीस साली स्थापना झालेल्या हंगामी सरकारचे जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले.
भारत स्वतंत्र झाला पण गांधीजी आणि नेहरू फाळणी नाही रोखू शकले. काही लोक यासाठी नेहरूंना दोष देतात तर काही लोक नेहरूंचे समर्थन करतात. भारत स्वतंत्र झाला त्या रात्री बारा वाजता नेहरूंनी भाषण दिले. बाबासाहेब आंबेडकर आणि श्यामाप्रसाद मुखर्जी हे नेहरूंचे विरोधक होते. त्यांना नेहरूंनी आपल्या मंत्रिमंडळात स्थान दिले आणि देशाच्या भविष्यासाठी त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. नेहरूंवर टीका होणाऱ्या दोन घटना म्हणजे काश्मीर आणि चीन मुद्दा. एकोणीसशे बावन्नमध्ये नेहरूंनी शेख अब्दुल्लाला अटक केली. त्यानंतर काश्मीरचा प्रश्न अजूनच चिघळला. शेख अब्दुल्ला हा काश्मीरचा राजा हरिसिंग यांच्या विरोधात स्वातंत्र्यासाठी लढत होता. स्वातंत्र्यानंतर अब्दुल्लाला काश्मीरचा पंतप्रधान देखील केलं होतं. आणि अजून एक म्हणजे नेहरूंनी काश्मीरचा मुद्दा यू एनमध्ये नेला. खरं तर काश्मीर हा भारत आणि पाकिस्तान ह्या दोन देशामध्ये वाद होता. त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर न्यायची गरज नव्हती. पण नेहरूंना रशिया आणि अमेरिका यांच्यातील कोल्ड वॉरचा फटका बसला, कारण त्या दोन राष्ट्रांना वाटत नव्हते की हा मुद्दा सोडवावा म्हणून, आणि तो मुद्दा तसाच अजून पण लटकूनच आहे. पण सध्या आता विलिनीकरण झालेलं आहे. चीनच्या बाबतीत नेहरू सावध नाही राहिले अजिबात. एकोणीसशे जेव्हा एकोणीसशे चोपन्नमध्ये जेव्हा पंचशील करार झाला तेव्हा नेहरूंना वाटले की चीन आपल्याला काहीच त्रास देणार नाही. त्यांनी डोळे झाकून चीनवर विश्वास ठेवला आणि त्याचाच फटका भारताला बसला. यातूनच नेहरूचे मुस मुत्सदी राजकारण कमी पडले. चीनला तिबेटवर कब्जा करायचा होता, त्याने तो केला आणि आपल्याला देशातून रस्ते बनवायला सुरुवात केली. त्याकडे नेहरूंनी काय गंभीरतेने नेहरू गंभीरतेने घेतले नाही आणि एकोणीसशे बासष्टमध्ये चीनने अचानक भारतावर आक्रमण केले. एकोणीसशे बासष्ट साली भारताचा झालेला पराभव हा नेहरूंच्याकडे असणाऱ्या राजकीय दूरदृष्टीचा अभाव असल्याने झाला अशी नेहरूंवर कायम टीका होती. नेहरूंनी भारतासाठी समाजवादी आर्थिक धोरण स्वीकारले. ह्या धोरणावर पण खूप टीका करतात की ह्या धोरणामुळे भारताचा आर्थिक विकास सुरुवातीच्या चाळीस वर्षात कमी झाला म्हणून. पण नेहरूंनी जेव्हा हे धोरण स्वीकारलं तेव्हा जगात ह्या धोरणाला मान्यता होती. नेहरूंच्या काळात बहुउद्देशीय प्रकल्पांवर जास्त भर देण्यात आला होता. जसे की धरण, त्यामधून वीज निर्मिती पण होऊ शकते, असे प्रकल्प राबवले गेले. भाक्रा नांगल प्रकल्पाच्या वेळी नेहरू बोलले होते, आधुनिक भारताचे मंदिर आहे. नेहरूंनी खूप आधीच हेरलं होते की भारताला प्रगती करायची असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञान यावर जास्त भर द्यायचा. त्यांच्यानंतर काळातच A I M S, I T, I M S, N I T, C S R यासारख्या संस्थेची स्थापना नेहरूंच्याच काळात झाली. नेहरूंच्या काळात होमी जहांगीर भाभा यांच्या नेतृत्वाखाली अणुऊर्जेचा कार्यक्रम ज हाती घेतला. सुरुवातीच्या काळात याचा उपयोग फक्त वीज निर्मितीसाठीच केला जात असे, पण चीनसोबत झालेल्या युद्धात पराभव झाला. त्यांच्यानंतर त्याचा वापर अण्वस्त्र बनवण्यासाठी करण्यात येऊ लागला. नेहरूंच्या परराष्ट्र धोरणामुळेच कॅनडा, अमेरिका, रशिया यासारख्या देशांनी भारताला मदत केली. नेहरूंमुळेच भारताला एकाच वेळी सर्व जनतेला मतदानाचा अधिकार देण्यात आला. असं करणारा त्याकाळी भारत जगातील एकमेव देश होता. भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशात साक्षरतेचे प्रमाण केवळ चौदा टक्के इतकेच होते. त्यामुळे काही लोकांचं मानणं होतं की सगळ्यांना मतदानाचा अधिकार नको, पण नेहरूंनी ते नाकारलं. त्यांनी एकवीस वर्ष वयाच्या पुढच्या सर्वांना मतदानाचा अधिकार दिला. पण पुढे राजीव गांधीच्या काळात ते वय एकवीसवरून अठरावर करण्यात आले. नेहरूंनी पहिल्यांदा देशात एकापेक्षा जास्त पक्ष असावे याचे समर्थन केले. काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांना वाटत होतं की देशात दोनच पक्ष असावेत, पण नेहरूंना ते मान्य नव्हते. पण नेहरूंनी त्याचा विरोध मोडून काढला आणि देश सुरळीत चालवायचा असेल तर चुकीच्या धोरणावर टीका करायला विरोधक पाहिजे, यामुळे त्यांनी दोनपेक्षा जास्त पक्ष देशात पाहिजे यावर भर दिला. नेहरूंनी देशात समाजवाद, धर्मनिरपेक्षवाद आणि लोकशाही प्रस्थापित व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. नेहरू हे पुरोगामी विचारांचे नेते होते. त्यांच्या काळातच हिंदू कोड बिल पास झाले, ज्या बिलाने हिंदूंच्या अनेक चुकीच्या प्रथा बंद केल्या. हे बिल पास करायला काँग्रेसच्या खूप नेत्यांचा विरोध होता. तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद या यांचा देखील हे बिल पास करायला विरोध होता. तरीही नेहरूंनी हे बिल पास करून घेतले संसदेत. नेहरू भारतातील एक त्याकाळी अत्यंत लोकप्रिय असे नेते होते. जो माणूस अशिक्षित आहे त्याला पण नेहरू जवळचे वाटत आणि उच्च लोकांनाही नेहरू आपले वाटत. याचे मुख्य कारण म्हणजे नेहरूंचे बोलणे. सामान्य लोक नेहरूंकडे हिरो म्हणून बघायचे. हे माझ्या देशाचे पंतप्रधान आहेत, हे माझ्यासाठी चांगलंच करणार अशी लोकांची त्यांच्याविषयी भावना होती. त्यामुळे चुका करून पण हे नेहरू सतरा वर्षे पंतप्रधान राहू शकले. काश्मीरच्या मुद्द्या मुद्द्यावर आणि चीन युद्धात अपयश आले तरी तरी देखील देश नेहरूंच्या पाठीमागे होता. नेहरूंचे ज्ञान प्रचंड होते, त्यामुळे लोक त्यांच्यासोबत वार्तालाप करत असत. आंतरराष्ट्रीय स्तरावर पण नेहरूंची ख्याती पसरली होती. इंडोनेशिया सारख्या देशात नेहरू भाषण द्यायला कॉलेजमध्ये गेले असताना तिथल्या सभागृहात पाय ठेवायला जागा नव्हती, इतके तरुण त्यांना ऐकायला उत्सुक होते. जेव्हा नेहरू यू एनमध्ये भाषण करायला जात तेव्हा देखील त्यांना ऐकायला दुरून लोक येत असत. नेहरूंसोबत घराणेशाहीचा वाद जोडला गेलाय. एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी इंदिराजींना काँग्रेसच्या अध्यक्षा केलं तेव्हा. नेहरू स्वतः लोकशाहीविषयी बोलतात, पण त्यांनी इंदिराजींना अध्यक्ष केलं तेव्हा त्यांच्या नावापुढे घराणेशाहीचा डाग लागला होता. इंदिरा गांधींनी काँग्रेस एक तानाशाहप्रमाणे चालवली आणि लोकशाही काँग्रेसमधून हद्दपार झाली असंच म्हणता येईल.
नेहरू गांधीवादी विचारांचे म्हणजेच शांतताप्रिय हो होते. त्यामुळे भारतीय सैन्याकडे नेहरूंनी जास्त लक्ष नाही दिले. एकोणीसशे बासष्टच्या युद्धाच्या काळात व्ही के मेनन हे संरक्षण मंत्री होते. ते नेहरूंच्या खूप जवळचे होते, पण त्यांचे आणि सैन्यातल्या अधिकाऱ्यांचे कायमचे मतभेद असत आणि त्यांचा त्याचा परिणाम एकोणीसशे बासष्टच्या युद्धात झाला. व्ही के मेनन यांना हटवले, पण तोपर्यंत भारत युद्ध हरला होता. नेहरूंवर लागलेला अजून एक डाग म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न साली केरळमध्ये लोकांनी निवडून दिलेले डाव्याचे सरकार एकोणीसशे एकोणसाठला राष्ट्रपतींनी बरखास्त केले नेहरूंच्या सांगण्यावरून. जेव्हा ज्या नेहरूंनी भविष्यवाणी केली होती की अटल बिहारी हे एक दिवस भारताचे पंतप्रधान होतील, ते अटल बिहारी वाजपेयी नेहरूंना बोलले होते की तुमचं व्यक्तिमत्व विभाजित आहे, तुमच्यात चर्चिल आणि चेंबर चेंबर चेंबरलँड हे दोन्ही पण आहेत. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी नेहरूंचा मृत्यू हृदयविकाराने झाला. नेहरूंबद्दल भारताच्या लोकात अनेक मतमतांतरे आहेत. काही लोक नेहरूंना हिरो समजतात, काही लोक टीका करतात. पण भारताच्या जडणघडणीमध्ये नेहरूंचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर नेहरूंनी भारताची एक वेगळी ओळख निर्माण केली. नेहरूंचे ज्ञान आणि त्यां त्यांचे असलेले परराष्ट्र धोरण यामुळेच सरदार पटेलांना डावलून नेहरूंनी नेहरूंना गांधीजींनी पंतप्रधान केले आणि तो निर्णय योग्यच होता हे नेहरूंनी आपल्या कामातून दाखवून दिले. आज पण भारताच्या परिस्थितीला नेहरू कारणीभूत आहेत अशीच टीका ती हास्यास्पद आहे. पण यावर मला हार्वी डेंट यांच्या डार्क नाईट यामध्ये एक आठवते, you either die a hero or you live long enough to see yourself become a villain. भारताच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणारे नेते म्हणजेच नेहरू असे असून पण सर्वात जास्त टीका होणारे नेते म्हणजे पण नेहरू. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks lot.